मुंबईजवळच्या ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथे दुर्दैवी घटना, १८ महिन्यांच्या बाळाची हत्या. ठाणे येथील एम.एम. विले भागातील निवासी जाहिद शेख आणि त्यांची पत्नी नूरानी शेख यांच्याकडे पाच मुले होती. या दाम्पत्याने आपल्या पाचपैकी आणखी दोन मुलांना पाळण्यास नकार दिला होता, ज्यामुळे त्यांनी आपल्या सबसे छोट्या मुलीच्या, जी केवळ १८ महिन्यांची होती, तिच्या डोक्यावर हल्ला करून तिला गंभीररित्या जखमी केले. गंभीर जखमी अवस्थेत तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. जाहिद शेख हे मूळचे झारखंडचे रहिवासी असून त्यांनी चेंबूरमधील एका मदरसेत शिक्षण घेतले आहे. त्यानंतर ते मुंब्र्यात धार्मिक स्थळांवर मुलांना शिक्षण देण्यास सुरुवात केली. या दुर्दैवी घटनेत मुलीच्या हत्येला भूतप्रेताचा साया असल्याचे दावा करून माता-पित्याने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर ठाणे पोलिसांनी जाहिद शेख आणि नूरानी शेख यांच्या चार मुलांना बाल सुधार गृहात पाठवले आहे, तर दोघांनाही १८ एप्रिलपर्यंत पोलीस हिरासतीत ठेवले आहे. उत्तम उतेकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, ठाणे यांच्या माहितीनुसार, या घटनेमुळे समाजातील विविध स्तरावरून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. पुढील तपासासाठी पोलीस संबंधित सर्व पैलूंचा विचार करत आहेत.
वर्षांच्या मुलीचं हत्या झालेली आहे, नेमकी कशामुळे झालेली आहे?
मुंब्रा पोलीस स्टेशनला वरिष्ठांकडून एक अर्ज प्राप्त झाला संतोष महादेव या नावाचा, की शिवाजीनगर परिसरामध्ये एक मुस्लिम जोडपं राहतं आहे आणि त्यांनी जादूटोणा आणि भूतबाधा ह्या प्रकारातून स्वतःच्या 1.5 वर्षाच्या मुलीला मारले आणि तिला दफन केलेली आहे. तर त्यानंतर आम्ही त्या अर्जदाराचा शोध घेतला, परंतु अर्जदार निनावी होता. परंतु त्या अर्जामध्ये नमूद केलेली बाब ही अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने आम्ही त्याच्यामध्ये मुंब्रा पोलीस स्टेशनचे क्राईम इन्स्पेक्टर आणि तिथल्या स्टाफने सखोल चौकशी केली असता त्याचा असं आढळून आलं की त्या ठिकाणी एक कपल राहत होतं आणि त्यांना 5 मुलं आहेत आणि त्यातल्या त्या शेवटच्या 2 मुलांवर त्यांनी अशा प्रकारचं हे केलं. आणि जी बातमी होती, माहिती होती की 1.5 वर्षाची मुलगी, तिचं नाव होतं लबीबा, तिला त्यांनी डोक्यामध्ये तिला असे चाकूने वार करून त्यामध्ये तिचा मृत्यू आलेला आहे. आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये दोन्ही ठिकाणी वेगवेगळी हकीकत सांगून एक मृत्यू प्रमाणपत्र मिळवलं आणि त्या मुलीला त्यांनी दफन केलं होतं.
सर, नेमकं कशा पद्धतीने हे तुम्ही उघडकीस आणलं, कशा पद्धतीने पुढे सगळा तपास सुरू करणार?
त्या तक्राराची चौकशी केल्यानंतर ज्यावेळी आम्हाला हे खुनाचा प्रकार समजून आला त्यावेळी पहिल्यांदा गुन्हा रजिस्टर केला. त्यानंतर आम्ही माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन तो मृतदेह उकरून काढला आणि तो पोस्टमार्टमला पाठवला. दरम्यान त्या जे राहत होते त्या घरामध्ये चौकशी केली आणि पुरावे वगैरे गोळा केले आणि त्यातून आणि CCTVच्या माध्यमातून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
ह्या दोन जे पालक आहेत त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे?
हे दोन पालक तसं म्हणायला गेलं तर अशिक्षित आहेत. तो जो बाप आहे मुलांचा जाहिद, तो दुसरी शिकला आहे आणि बाकी त्याने 8 वर्ष मदरशामध्ये शिक्षण घेतलं आहे. आणि नुरानी जी त्या मुलीची आई आहे तिनेही मदरशामध्ये शिक्षण घेतलेलं आहे. त्याने धार्मिक शिक्षण घेतलेलं आहे, बाकी इतर शिक्षण कुठलं घेतलेलं नाही. तशा प्रकारे म्हटलं तर आपण त्यांना अशिक्षित म्हणता येईल, अशी त्यांची बॅकग्राऊंड आहे.
नेमकं मुली नको हव्या होत्या याचं काही वेगळं कारण आहे का? म्हणजे झारखंडमधले हे मूळचे आहेत तर त्या अनुषंगाने काही मुलगी नको वगैरे असं काही वेगळं कारण आहे का?
पर्टिक्युलरली मुलगी नको असं नाही आहे, त्यांना शेवटची 2 मुलं नको होती, कारण पहिली 2 मुलं आहेत आणि शेवटच्या 3 मुली आहेत. तिसरी जी मधली मुलगी आहे तिला त्यांनी कुठंच काही केलेलं नाही आहे. त्यावरून मुलगी नको हा प्रकार नाही आहे, परंतु शेवटची 2 मुलं सांभाळता येणं आपल्याला अवघड आहे, ती लहान आहेत आणि त्यांना संपवणं सोपं जाईल अशा प्रकारातून त्यांनी तो प्रकार केलेला आहे.
लबीबाची जी बहीण आहे तिला देखील अशाच पद्धतीने मारहाण केली, ती नेमकी काय?
लबीबाची बहीण आहे हबीबा, जिचं वय साधारण 3.5-4 वर्षाचं आहे. तिला त्यांनी एक वर्षभरापूर्वी झारखंडला असताना तिच्या जीभ त्यांनी कापली होती आणि बाकी चेहऱ्यावर वगैरे जखमा केलेल्या होत्या. त्या जखमांच्या उपचाराकरता त्यांनी झारखंडवरून येऊन KMमध्ये त्यांनी तिला दाखल केली होती, परंतु प्रचलित पद्धतीनुसार तिथल्या पोलिसांनी त्याची मेडिकल लिगल केस केली आणि मग त्या पोलीस स्टेशन भोईवाडा यांनी ती केस रजिस्टर केली आणि जिथं घटना घडली झारखंडला त्या जिल्ह्यामध्ये ती केस त्या ठिकाणी पाठवून दिलेली आहे.
पुढे किती दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे काय?
त्यांना आरोपितांना आजपर्यंत पोलीस कोठडी मिळाली होती आणि पुढची कोठडी आम्ही वाढवून घेतलेली आहे. 18 एप्रिलपर्यंत कोठडी आहे.